काँग्रेस पार्टी ठरवू. भाजपनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला आहे, दुसरं नाही मिळणार नाही, पण
अरे बाबा, एकोणतीस असल्याशिवाय विरोधी पक्षनेता मिळू शकत नाही.
साहेब, दा, दादा जरा जरा मोठं मन दाखवून
राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या महाविकास आघाडीकडून होतील की नाही अशी शंका आहे.
तुम्ही तुम्ही मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार का?
तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
ए, आमचं मन आता फार मोठं मन मोठं मन तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं के केंद्रामध्ये एक चोपन्नच्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का? नाही मिळालं. मग इथं कशी अपेक्षा धरता तुम्ही?
सक्षम लोकशाहीसाठी पाहिजे ना विरोधी पक्ष नेता.
हो हो, तुलाच करायचं.
दादा दादा पहिल्यासारखं साताराकडे तुमचं लक्ष राहणार आहे का?
हो, पहिलं तुझ्याकडे.
हा?
ह्याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या. सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं आणि इथं खूप चांगले कार्यकर्ते, चांगली जनता आहे, चांगले सगळे पत्रकार पत्रकार सगळे चांगले, आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडतं.
चांगले.
मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुकतं मापच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालही केलाय, आजही करतोय, उद्याही करत राहील
दादा, पक्षात
दादा दा,
जोपर्यंत माझ्या हातात आहे.
पक्षात
दादा लाडकी बहीणमुळे जो आर्थिक ताण आलाय राज्यावर, एक प्रकारे तुमचीच नाराजी होती अशी एक चर्चा होती, तो ताण आता पुढच्या
ते माझी नाराजी असती तर मी योजना सभागृहात वाचून दाखवली असती का रे? मला जे पटतं, तुम्ही मला इतके वर्ष ओळखता, एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकली तर मी इथं सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात न पाणी पिता न काही करता इथं बसलेलो आहे, आत्मक्लेश केलेला आहे, तो जाणता. मी कशाला काय, मला जे योग्य वाटतं, जे राज्याच्या हिताचं आहे, जे आर्थिक शिस्त न मोडणार आहे त्याच गोष्टी आम्ही करतो. आणि तुम्ही मला सांगा, मी त्यावेळेस पंच्याहत्तर हजार कोटीमध्ये हे सगळं बसवायचं गणित, आम्ही फायनान्सचे लोक, प्लॅनिंगचे लोक ज्यावेळेस बसलो, काही रिटायर झालेल्या तज्ज्ञांशी पण मी चर्चा केली. म्हणजे तज्ज्ञ म्हणजे कोण, A C S finance retire झालेले अशांची.
आर्थिक
त्यावेळेस आपलं साडेसहा ते सात लाख कोटीचं बजेट, मागच्या वेळेस साडेसहा लाख कोटीचं होतं, त्याच्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आपल्याला बाजूला काढायचे, म्हणजे दहा टक्के रक्कम साधारण बाजूला काढावी लागत होती. आणि त्याच्यात कुठं कुठं काय काय काटकसर करून ते शक्य होतं, रिसोर्सेस वाढवून ते शक्य होतं. आणि त्या सगळ्याचा विचार करून आम्ही दिलं. यांनी तर ज्या योजना दिल्या होत्या, पत्रकार मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांच्या योजनांची मी बेरीज मारली, त्यांच्या तीन लाख कोटीच्या पुढे योजना जात होत्या. आता तीन लाख कोटीच्या योजना आमचं सरकार द्या, आम्ही ती ह्या गोष्टी करू. अरे शा बाबांनो, त्याला तीन लाख कोटी रुपये लागतात. पुन्हा म्हणले असते नाही, आम्हाला वाटलं की पूर्वीसारखीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही सांगितलं. आता तर परिस्थिती, आता काळा पेपर कसला ते मागे मागे काढलं होता, white paper, white paper,
White
श्वेत
श्वेतपत्रिका श्वेतपत्रिका काढून असं ते काही खरं नाही.
श्वेतपत्रिका.
आम्ही पण देवेंद्रजींना पण ह्याचा अनुभव आहे, मलाही खूप वर्षाचा अनुभव आहे, एकनाथरावजींना अनुभव आहे, भुजबळ साहेबांना अनुभव आहे. अनेक जण सिनियर लोक आमच्या मंत्रिमंडळात आहेत ना, असं काय करता?
मंत्रिपदाची रेस सातारा जिल्ह्यात लागून राहिलेली आहे.
सव्वीस तारखेला सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होते
नाही, तो
फायनल.
चिन्हाच्या संदर्भात.
नाही नाही तिन्ही तिन्ही पक्षातल्या
तो न्यायव्यवस्थेचा अधिकार आहे, कोर्ट त्यांच्याबद्दलचा निर्णय देईल. आम्ही आमची बाजू वकिलामार्फत मांडतोय, समोरचे त्यांची बाजू वकिलामार्फत मांडतायत, परंतु आम्ही मुद्दामून जाऊन सभागृहात तिथं बसत नाही. काही काही जण मुद्दामून जाऊन तिथं बसतात. ही एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे का काय मला कळायला मार्ग नाही.
काल पवार साहेब म्हटले काल पवार साहेब असं
सातारा जिल्ह्यातनं दिग्गज निवडून आलेले आहेत आणि सगळ्या दिग्गजांना अपेक्षा आहे की आपण मंत्री व्हावं. सगळे दिग्गज मंडळी आहेत, अगदी शिवेंद्रराजेंपासून शंभूराज देसाईंपासून आबा शेजारी उभे आहेत, सगळ्यांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे.
मला इतरांचं सांगता येत नाही, मी माझी बाजू व्यवस्थितपणे इथं करणार आहे.
काल काल पवार साहेब असं म्हटले की बारामतीमध्ये जर अ, आम्ही उमेदवार दिला नसता तर महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश गेला असता.
आबा अभिनंदन आत्ताच.
युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची तुलनाच होऊ शकत नाही. अजित पवारांनी काम खूप केलेलं आहे त्या ठिकाणी.
अहो, तुलना होऊ शकत नाही. इतर पण उमेदवार होते ना. युगेंद्र धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वये पण संबंध नाही. मग त्यालाच बरोबर माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलाला माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा. काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम तिथंही घरातली मुलगी त्यांच्या विरोधात, त्यांची स्वतःची मुलगी उभी केली. माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली आणि उभी केली. त्या शिंगणे तिकडे गेले म्हणून, नाहीतर शिंगणे इकडे असते तर त्यांच्याही विरोधी त्यांची सखी पुतणी उभी करण्याचा चाललेलं होतं. तीच मला सांगत होती, मला सांगितलं होतं की तुझ तुझ्या काकाच्या विरोधात उभं आहे. असं नाही पाहिजे. तुम्ही ती व्यक्ती उभी करणारी, काम करणारी असेल, जनमानसामध्ये लोकांनी त्यांचे शिफारस केलेली असेल वगैरे, जरी त्या पक्षाचा तो अधिकार असेल तर काहीतरी त्यांना म्हणजे हे प्रयत्न करायला पाहिजे होतं. तसं नाही झालं. जाऊ दे, आता काय करता.
आमचा
जनतेने सगळ्यांचं बघितलं आणि जनतेने कौल दिलाय, आम्ही तो विनम्रपणे स्वीकारले.